नमस्कार, वाचाल तरच वाचाल आपल्या या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आपण या सिरीजमध्ये आत्तापर्यंत सहा भाग पाहिलेले आहेत. आपण आज पुढचा भाग वाचणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की बंधू बंडोपंत आणि भाईसाहेब चौबळ यांची भगिनी चंपू यांचा प्रेमविवाह वगैरे झाला. आणि मागच्या काही जे सिरीजचे व्हिडिओ आहेत तुम्ही ते पाहून घ्या आपल्या शॉर्ट्समध्ये. आता आपण सुरू करूयात भाग सहावा. असल्या सर्व गुणसंपन्न चाळीतील भाडेकरूंची तोंडे दहा दिशांना असावीत हे त्यांचे त्यांनाच पटेना. इतकी वर्षे एकत्र नांदूनही आपण जातीभेद विसरत नाही. तेवीस नंबरातील जणोबा रेग्याला आपण अजून तोत्रा शेणवी म्हणतो. खुद्द अण्णा पावशांच्या पत्नीला भटुर्गी म्हणतो. चंपू मावशींना बाबूकाका खरेंची नात आजीच्या शिकवणीने परबटली मेली म्हणते. कोणाला कोळंबी खाऊ कोलंबी खाऊ तर कोणाला सोनारडा ही जातीयवाचक विशेषणे लावण्यात येतात. बाबलीबाईंच्या नाथी नथीतल्या हिऱ्याच्या खरेपणाची शंका घेण्यात येते. इत्यादी गोष्टींचा त्यांचा त्यांनाच पश्चाताप होऊ लागला. त्यात शेजाऱ्यावर प्रेम करा, सौजन्यता हा उभयपक्षीय गुण आहे. जातीभेद नष्ट करा, अधिक धान्य पिकवा, वनमहोत्सव साजरा करा इत्यादी स्वतंत्र भारत सरकारचे प्रेमळ हुकूम वाचून आणि ऐकून बऱ्याच चाळकरांमध्ये हृदय परिवर्तन झाले. एकाएकी साऱ्यांना एकीचे बळ पटू लागले. नळावर आपली निम्मी भरलेली कळशी बाजूला करून दुसऱ्याला टमरेल भरू देण्याचे सौजन्य दिसू लागले. दुपारची झाकपाक झाल्यानंतरच्या गोष्टींमध्ये चक्क शेजारणी शेजारणींमध्ये परस्पर प्रशंसा सुरू झाली. परभटली झाली तरी एकाच देहामासांची माणसंच ना मेली अशा प्रवृत्तीचे वारे खेळू लागले. बाया मावशींनी बाबलीबाईंच्या हातचा चहा घेतला. तर हा झाला भाग सहा. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हीही वाचत राहा बटाट्याची चाळ.